तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. मी आहे महेश गायकवाड आणि हा माझा मित्र मयूर कोल्हे. तर आज आम्ही आलो आहोत एकविरा आईचं दर्शन घेण्यासाठी. एकविरा आईचं मंदिर हे सह्याद्रीच्या कुशीत वसलेले एक अतिशय प्रसन्न असं मंदिर आहे. हे पुण्यापासून 70 किलोमीटर लांब आहे. इथे जर तुम्ही जर विचार करत असाल तुमचं विकेंड स्पेंड करायचं असेल एका चांगल्या जागेवर, तर एकविरा आई मंदिर हे एकदम बेस्ट ऑप्शन आहे. इथं येण्यासाठी प्रायव्हेट व्हेकल नाही येऊ शकतात आणि बरेच जण म्हणतात की जर प्रायव्हेट व्हेकल नसलं तर पब्लिक ट्रान्सपोर्टेशन अवेलेबल आहे की नाही. तर मग आम्ही देखील पब्लिक ट्रान्सपोर्टेशननेच आलो आहोत. तर मी तुम्हाला सांगतो इथं कसं यायचं, एक्झॅक्टली कसं यायचं. तर कात्रजवरून वडगाव मावळ इथं सकाळची बस असते, 7ची बस. तर ती बस पकडायची, वडगाव मावळला उतरायचं आणि वडगाव मावळहून पुन्हा नंतर पुढे लोणावळ्यासाठी व्हॅन अवेलेबल असतात. पुढे व्हॅननी कार्ला येथे आलात, सकाळचा नाश्ता केला आणि नंतर आमच्या प्रवासाला सुरुवात केली. हां, कार्ला फाट्यावर उतरायचं आणि तिथून मध्ये येण्यासाठी तुम्हाला ॲटोरिक्षा अवेलेबल आहेत. मंदिराच्या पायथ्याशी जर जायचं असेल तुम्हाला तर 250 रुपये घेतात आणि जर तुम्हाला बेसमेंटला उतरायचं असेल, तिथं पायऱ्या वाटेपर्यंत जायचं नसेल तर 100 रुपयामध्ये तुम्हाला ते सोडतात आणि तुम्ही तुमच्या जर्नीला स्टार्ट करू शकतात. तर एकदा आपण इथला व्ह्यू बघूया, मी दाखवतो तुम्हाला एकदा व्ह्यू. एकदम प्रसन्न असा व्ह्यू आहे.